नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर जुलै महिन्यात आता संपूर्ण राज्यामध्ये पाऊस पोटभर पडणार की मग घोटभर? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज चांद्यापासून बांद्यापर्यंतचा राज्यातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी हाच प्रश्न विचारत आहे की अखेर जुलै महिन्यात आता संपूर्ण राज्यामध्ये पाऊस पोटभर पडणार की मग घोटभर? या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेऊयात की अखेर जुलै महिन्यात आता संपूर्ण राज्यामध्ये पाऊस पोटभर पडणार की मग घोटभर? बघा मित्रांनो, हा प्रश्न का उपस्थित झालाय तर जून महिन्यामध्ये आपल्याला सांगितलं गेलं होतं की या वर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळणार, हा पाऊस सरासरीपेक्षा अधिक असण्याची शक्यता आहे. पण तसं काही घडलं नाही. आज राज्यातील बरेचसे भाग असे आहेत की ते पहिल्या पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. राज्यातील आजही 50% भागामध्ये पेरण्या झाल्या नाहीत आणि म्हणून मित्रांनो, हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवाने हा प्रश्न विचारला आहे की अखेर जुलै महिन्यात आता पाऊस किती पडणार, कारण जून महिना तर अपेक्षा भंग करणारा ठरला. मग अशा परिस्थितीमध्ये जुलै महिन्यात पाऊस पोटभर असणार की मग घोटभर? या प्रश्नाचं मित्रांनो आता घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की यंदाचं वर्ष लानिनाचं आहे आणि आपल्या सर्वांना हेही माहित आहे की लानिनाचं वर्ष असेल तर पाऊस काळ चांगला असतो. मग सर तुम्ही आम्हाला समजावून सांगा की लानिनाचं वर्ष असून सुद्धा आपल्याकडे पाऊस का कमी पडत आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, एक बारीकशी गोष्ट की अल निनो संपत आलाय, ला निना सुरू होणार आहे. म्हणजे याचा अर्थ काय की अल निनो 100% गेला नाही, ला निना 100% आला नाही. सध्याच्या कंडिशनला न्यूट्रल फेज चालू आहे, म्हणजे पॉझिटिव्ह पण नाही निगेटिव्ह पण नाही. आणि यामुळं मित्रांनो जो ढगांचा ताफा आपल्याकडे यायला पाहिजे होता, जे बाष्प आपल्या राज्याकडे खेचल्या जायला पाहिजे होतं, ते बाष्प या ठिकाणी बंगालच्या खाडीपर्यंतच पोहोचलं नाही. म्हणजे मला सांगा, विहिरीमध्ये नाही तर पोऱ्यात कुठून येईल, असं झालंय मित्रांनो. आणि म्हणून बंगालच्या उपसागरात अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकली नाही आणि म्हणून आपल्या राज्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा जून महिन्यात मिळू शकला नाही. सर झालं ते झालं, आता इथून पुढे काय होणार तेवढं सांगा ना. तर लक्षात घ्या मित्रांनो, आता अल निनो टाटा बाय बाय करण्याची वेळ आली आणि ला निनाचं स्वागत करण्याची वेळ आली आहे. पण आणखीन आपल्याला 15 दिवस वाट पाहावी लागणार आहे. याचा अर्थ 15 दिवसात काय पाऊस पडणार नाही का? तर 1 ते 15 जुलैच्या दरम्यान सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस आहे. पण जो पाऊस आपल्या त्या ठिकाणी डोळ्याचं पारणं फेडेल, जो पाऊस आपल्या विहिरी बारवांना पाणी घेऊन येणार आहे, तो पाऊस मात्र मित्रांनो 15 जुलै पासून सुरू होणार आहे. कारण 15 जुलै नंतर मित्रांनो इंडियन ओशन डायपोलचाही सकारात्मक परिणाम होईल. 15 जुलै नंतर ला निनाचा परिणाम दिसणार आहे. याचा अर्थ जुलै महिन्यात पाऊस हा आपल्याला पोटभर की घोटभर? या प्रश्नाचं उत्तर आहे जुलै महिन्यात 100% पाऊस हा पोटभर असणार आहे, चिंतेची काही आवश्यकता नाही. आणि एकदा पाऊस सुरू झाला की पुन्हा खंड सुद्धा पावसात जास्त नाही. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, अडचणीचा काळ गेलाय, टेन्शनचा काळ गेलाय आणि चांगला सुखाचा काळ येणार आहे. कारण जुलै महिन्यात आपल्याला पाऊस पोटभर मिळणार आहे, कारण जुलै महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस कोसळणार आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो की हा जो ला निना आहे तो ऍक्टिव्ह व्हायला आणखीन 2 आठवडे लागणार आहेत. म्हणून आपल्या इच्छा 100% पूर्ण होतील 15 जुलै नंतर. तोपर्यंत पाऊस हा जमिनीत ओला आणणारा असला की तात्काळ पेरण्या करून घ्या, कारण पुन्हा पिकं वाचवण्यासाठी उपयुक्त पाऊस पडणार आहे. तर मित्रांनो, ही होती सध्याच्या कंडिशनची सुखावह अपडेट की आपल्या प्रश्नाचं उत्तर की जुलै महिन्यात आता 100% पडणार आहे पोटभर पाऊस. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्यास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.